नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही देखील टीनेजरमध्ये आहात का? तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, टीनेजर हा एज ग्रुप कोणता असतो? तो वय वर्ष तेरा ते एकोणावीस ह्या वयोगटात बसणाऱ्या माझ्या सगळं सर्व मित्र आणि मैत्रिणी ह्या टीनेजर्समध्ये असणार आहेत. मैत्रिणींनो, टीनेजर हे आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो, कारण ह्या वयात जसे आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे बदल घडत असतात, त्याचप्रमाणे आपल्या स्किनमध्ये देखील वेगवेगळे बदल घडत असतात. तर जशा जसं काही की आपली कधी कधी आपली स्किन खूप ऑइली होत असते, कधी कधी खूप ड्राय होत असते, कधी कधी अति जास्त प्रमाणात पिंपल्स येत असतात, तर कोणाकोणाला मार्क्स देखील पडत असतात त्या पिंपल्सचे. तर अशाच वेगवेगळ्या स्किनच्या प्रकारानुसार स्किनचे वेगवेगळे होणारे प्रॉब्लेम्स किंवा त्याच्यानुसार योग्य ट्रीटमेंट कोणती घ्यावी किंवा मेनली आपलं स्किनचं रुटीन कसं असावं, त्यासाठी हे आजचं सेशन असणार आहे. मैत्रिणींनो, खास करून टीनेजर्सच्या ग्रुपने हा व्हिडिओ बघावा असे माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, टीनेजरमध्ये आपल्या स्किनची काळजी कशी घ्यावी त्याच्यासाठी मी स्किनचे मेनली तीन प्रकार याच्यामध्ये घेऊन आलेली आहे. म्हणजेच हा व्हिडिओ आपला मी तीन डिव्हिजनमध्ये डिव्हाइड केलेला आहे, ऑइली स्किन, नॉर्मल स्किन आणि ड्राय स्किन. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपली स्किन ही ऑइली असते, कारण ह्या वयात आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे आपला चेहरा जास्त चिपचिपट होत असतो, आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतात, काहींच्या चेहऱ्यावर पिंपल्ससोबत ते बॉईल देखील तयार होत असतात आणि काहींना ते पिंपल्स फोडण्याची देखील सवय असते. त्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल, कोणतं सनस्क्रीन वापराल, तो ऑइली स्किनवाल्यांसाठी आपण सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, तुमचं स्किन केअर रुटीन हे तुम्ही तीन पार्टमध्ये डिवाइड करायचं आहे. सर्वात सगळ् सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला एक चांगला फेसवॉश यूज करायचा आहे, त्यानंतर एक चांगलं असं सुटेबल असं मॉइश्चरायझर चूज करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीन हे तुम्हाला सगळ्यात तुमची आ आयुष्यभराची स्किन टोन मेंटेन ठेवण्यासाठी खूप मदत करणार आहे. चला आता मैत्रिणींनो, बघूयात ऑइली स्किनवाल्यांसाठी फेसवॉश. फेसवॉश हा काय करत असतो तुमच्या स्किनला मैत्रिणींनो, तर तुमच्या स्किनवरची धूळ, प्रदूषण किंवा बाहेरच्या पोल्युशनमुळे जी काही घाण घाण किंवा तुमच्या छिद्रांमध्ये जे काही अडकलेले धुळीचे कण वगैरे असतात ते साफ करण्यासाठी तुम्हाला फेसवॉश मदत करत असतो. तर ऑ ऑइली स्किनवाल्यांनी कोणते फेसवॉश वापरावेत? तर ऑइली स्किनवाल्यांनी मेनली सॅलिसिलिक ॲसिडचा आणि बेन्झॉइल पेरॉक्साईडचा फेसवॉश वापरावा. हे फेसवॉश थोडेसे स्ट्रॉंग असतात मैत्रिणींनो, त्यामुळे जर तुम्ही सुरुवातीच्या आहात किंवा तुम्ही जर बिगिनर असाल तर तुम्ही आठवड्यातून एक किंवा दोन वेळेसच हा फेसवॉश वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मात्र तुम्ही सवय झाल्यानंतर हा रेग्युलरली तुमचा फेसवॉश वापरू शकता. मैत्रिणींनो, हे झालं फेसवॉशच्या बाबतीत. तर मग आता आपण जाऊयात मॉइश्चरायझरकडे. तर तुम्ही आता कोणत्या प्रकारचे मॉइश्चरायझर चूज करायला हवेत, म्हणजे तुमचा चेहरा तुकतुकीत राहील, तुमच्या स्किन कमी ऑइल सिक्रेट होईल, तर असे काही रिक ऑइली स्किनवाल्यांसाठी काही खास काही रिकमेंडेशन्स आहेत. त्याच्यातले काही स्पेसिफिक असे फेसवॉश मी तुम्हाला नावं सांगते, ते आहेत.
तर तुम्हाला मॉइश्चरायझरच्या वरती एक चांगल्या लेअरचा आणि एक चांगल्या क्वालिटीचा सनस्क्रीन देखील वापरायचा आहे. तर तुम्ही कोणतं सनस्क्रीन वापराल म्हणजे तुमच्या स्किनसाठी तुमच्या ते टोन मेंटेन करेल, तर तुम्हाला एक जेल बेस्ड सनस्क्रीन वापरायचं आहे. ऑइली स्किनवाल्यांसाठी एक खास टिप मी तुम्हाला सांगते. ऑइली स्किनवाल्यांसाठी मॉइश्चरायझर त्याचप्रमाणे सनस्क्रीन हे देखील तुम्हाला जेल फॉर्ममध्ये वापरायचं आहे. म्हणजे ॲक्च्युली सनस्क्रीनवरच लिहिलेलं असतं की ब्रॉड स्पेक्ट्रम जेल फॉर्मचं सनस्क्रीन असतात ते. सनस्क्रीनसाठी चांगले रिकमेंडेशन्स आहेत. ॲव्हेन्यूचं sunscreen, Suntop sunscreen, sun Suncoat sunscreen हे आहेत ऑइली स्किनवाल्यांसाठी सनस्क्रीन. मैत्रिणींनो, ऑइली स्किनवाल्यांसाठी फक्त मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि फेसवॉश एवढ्यावरच न थांबता आपण त्यांचे डाएट देखील बघणार आहोत. कारण बऱ्याच लोकांना ह्या वयामध्ये ॲक्ने वगैरे तयार होत असतात आणि काहींना तर ॲक्ने फोडायची देखील सवय असते. मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना मनापासून रिक्वेस्ट आहे, जर तुमच्या चेहऱ्यावर ॲक्ने पिंपल्स आलेले असतील तर तुम्ही कधीही त्याला पॉप करू नका, म्हणजेच फोडू नका. ॲक्ने पॉपिंगवर मी लवकरच एक नवीन व्हिडिओ देखील घेऊन येणार आहे. कारण काय होतं की जेव्हा तुम्ही तुमचे ॲक्ने पॉप करता किंवा त्याला फोडण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस ते पूर्णपणे फुटत नाही, त्याचा डिस्चार्ज उलट दुसऱ्या ठिकाणी लागून आणखी तुमचं इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि अशा वेळेला तुमचा चेहरा डागांनी भरून जातो आणि तोच ते डाग काही वेळेस परमनंट राहून जातात, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती परमनंटली एक खून बनून जाईल, त्याचा तुम्हाला भविष्यकाळामध्ये त्रास होऊ शकतो. त्यामुळेच तुम्ही त्या ॲक्ने किंवा पिंपल्स पॉप करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका मैत्रिणींनो. जर तुमच्या चेहऱ्यावर ॲक्टिव्ह ॲक्ने असतील म्हणजेच पिंपल्स आलेले असतील तर अशा वेळेला तुम्ही ॲडॅप्लिन जेल ॲडॅप्लिन जेल मेडिकलमध्ये किंवा तुमच्या जवळपासच्या एखाद्या स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होईल जाईल. पण फक्त ॲडॅप्लिनची काळजी एवढीच घ्यायची असते मैत्रिणींनो की तुम्ही जेव्हा ते चालू करणार आहात, कारण तुम्ही जर बिगिनर असाल तर ॲडॅप्लिन मात्र तुम मात्र तुम्हाला सुरुवातीला कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये चालू करायचं आहे, म्हणजेच पॉईंट वन पर्सेंटेजमध्ये ॲडॅप्लिन तुम्ही चालू करू शकता. हे झालं मैत्रिणींनो ऑइली स्किनवाल्यांसाठी फेसवॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. आता ऑइली स्किनवाल्यांनी डाएटमध्ये कोणते कोणते चेंजेस करावे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑइली स्किनवाल्यांनी डेअरी प्रोडक्ट्स, मिल्क प्रोडक्ट अगदी बंद करायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही वर्जच करा, वर्जच करून टाका. कारण काय होतं, या प्रोडक्ट्समुळे तुमच्या चेहऱ्यावर जास्तीत जास्त अजून ऑइल सिक्रेट होतं आणि तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स, ॲक्ने येण्यामध्ये त्याला खूप जास्त सपोर्ट मिळत असतो. त्यामुळे दूध, दुधाचे पदार्थ, पनीर, बटर, चीज हे खाणं बंद करा. फास्ट फूड खाणं बंद करा. घरातला ताजा ताज्या फळभाज्या, फळं खा, फळांचा ज्यूस घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मैत्रिणींनो आपण वळूयात आता ड्राय स्किनकडे. मैत्रिणींनो, मैत्रिणींनो, आता येऊयात आपण ड्राय स्किनकडे. मैत्रिणींनो, ड्राय स्किनवाल्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मॉइश्चरायझर. कारण ड्राय स्किनवाल्यांची स्किन ऑलरेडी खूप जास्त ड्राय असते आणि त्यातल्या त्यात बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की ड्राय स्किनवाल्यांनी खूप स्क्रब केलं म्हणजे त्याची स्किन अशी घासून काढली की आतून नवीन मुलायम त्वचा ये वरती येईल, असं बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो. पण मैत्रिणींनो, हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही ज्याची स्पेशली ड्राय स्किन आहे त्यांनी स्क्रब बिलकुल अवॉइड करायचा आहे, म्हणजे त्यांनी स्क्रब यूजच करायचं नाही आहे. त्यानंतर तुम्ही आंघोळीला देखील गरम पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. जर तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही कोमट पाणी वापरू शकता, नाहीतर सरळ थंड पाण्याने देखील तुम्ही आंघोळ करू शकता. ड्राय स्किनवाल्यांनी आंघोळीच्या वेळेस एवढी काळजी घेणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण गरम पाण्यामुळे तुमची स्किन आणखी ड्राय होणार असते आणि ड्राय स्किनसोबतच तुम्हाला इचिंग म्हणजे खाज येणं, त्याच्यावर पुरळ येणं अशा वेगवेगळ्या कंप्लेंट्स देखील येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किनचा आंघोळ स्किन चांगली राहण्यासाठी आंघोळीच्या वेळेला कोमट पाण्याचा तर किंवा शक्य होईल तर थंड पाण्याचाच वापर करा. त्यानंतर मैत्रिणींनो, अशा काही स्पेशल असे मॉइश्चरायझर्स असतात ड्राय स्किनवाल्यांसाठी. स्पेशली जे नॅचरल ऑइल्स असतात, व्हर्जिन कोकोनट ऑइल असेल, आल्मंड ऑइल असेल, यांच्यासारखे ऑइल्स तुम्ही ड्राय स्किनवाल्यांसाठी मॉइश्चरायझर म्हणून देखील तुम्ही वापरू शकता. कारण याचा तुमच्या स्किनवर किंवा तुम्ही याचा चेहऱ्यावर जर याचं ॲप्लिकेशन केलं तर तुमची स्किन सॉफ्ट सोबतच तजल तजेलदार आणि लुक तुकतुकीत होण्यात देखील तुम्हाला मदत होणार आहे. हे तेल तुमच्या स्किनमध्ये मुरल्यानंतर आतला देखील ड्रायनेसपणा हा कमी होत असतो. कारण जसं आपल्या चेहऱ्यावरची स्किन जशी आपल्या ड्राय दिसत असते तसंच आपल्या बॉडीमधून सुद्धा बॉडीला आतून देखील मॉइश्चरायझर मिळणं गरजेचं असतं. अशा वेळेला तुम्हाला थोडेसे तूप तुपाचे पदार्थ वगैरे खाण्यास खाण्यास योग्य आहेत, म्हणजे तुम्ही तूप, तेल आणि तुपाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर असे काही रिकमेंडेशन्स आहेत जे ड्राय स्किनवाल्यांनी वापरायचं आहे. ड्राय स्किनवाल्यांसाठी मॉइश्चरायझर खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी खास रिकमेंडेशन्स आहेत. व्हेनिसियाचं डर्म मॉइश्चरायझर, बायोडर्माचं moisturiser, Physiogel, coconut oil, paraffin moisturiser. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, ड्राय स्किनवाल्यांसाठी देखील एक फेसवॉश म्हणजे अगदी जेंटल आणि नॉ नॉन फोमिंग फेसवॉश खूप जास्त महत्त्वाचे असतात. नॉन फोमिंग म्हणजे काय असतं की ज्याचा अजिबात काही फेस होत नसतो, पण ते लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला अगदी सॉफ्ट आणि नाजूक असा सेन्स सेन्स आल्यासारखं पण तुम्हाला जाणवतं की आपण काहीतरी चेहऱ्याला चेहऱ्याला काहीतरी लावून आपण साफ करत आहोत चेहरा. त्याच्यामुळे अगदी सेन्सिटिव्ह आणि ड्राय स्किनवाल्यांसाठी सिटाफिलचं फेसवॉश आणि इपिसॉफ्ट फेसवॉश हे दोन फेसवॉश अगदी महत्त्वाचे आहेत आणि यांचा रिझल्ट अगदी सुंदर आहे मैत्रिणींनो. मी स्वतः काही पेशंटवर ट्राय केलेला आहे आणि तुम्हाला त्याच्यावरूनच सांगत आहे की इपिसॉफ्ट आणि सिटाफिल हे फेस वॉश ड्राय स्किनवाल्यांसाठी अगदी योग्य आहेत. त्याचप्रमाणे आता आपण जाऊयात सनस्क्रीनकडे. सनस्क्रीनसाठी काही रिकमेंडेशन्स आहेत, तेच म्हणजे ह्याच्यासाठी रिकमेंडेशन्स देण्यापेक्षा जर तुमचं स्किन ड्राय असेल तर तुम्ही लोशन किंवा क्रीम फॉर्ममध्ये सनस्क्रीन वापरू शकता. त्याच्यामध्ये जर तुम्हाला आय आयुरचं सनस्क्रीन देखील ड्राय स्किनवाल्यांसाठी योग्य आहे. जर तुम्ही जास्त खूप कमी वेळ बाहेर जाणार असाल तर तुम्ही एस पी एफ थर्टी असलेलं क्रीम किंवा लोशन मॉइश्चरायझर म्हणून सनस्क्रीन मॉइश्चरायझर सनस्क्रीन म्हणून वापरू शकता. त्याप्रमाणे लोशन फॉर्ममधलं सनस्क्रीन देखील तुम्ही वापरू शकता. ड्राय स्किनवाल्यांसाठी एवढं प्लस पॉईंट असतं. त्यानंतर आपण येऊया डाएटकडे. मैत्रिणींनो, जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असलेले फूड घ्यायचं आहे. म्हणजे ज्या अन्नपदार्थामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स जास्तीत जास्त प्रमाणात असतात अशा प्रकारचं अन्न तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे कशामध्ये जास्त असतात, तर चिया सीड्स असतील, फ्लॅक्स सीड्स असतील, म्हणजे जवसच्या जवसापासून बनवलेलं तेल असेल, त्याच्यानंतर आपण ब्लॅक कलरच्या ज्या सीड्स असतात त्या तुम्ही घेऊ शकता. त्याचं ऑइल देखील तुम्हाला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यासाठी फ्लॅक्स सीड्स तुम्ही फ्लॅक्स सीड्स आणि सिया सी चिया सीड्स या तुम्हाला ड्राय स्किनवाल्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत. मैत्रिणींनो, हे झालं ड्राय स्किन आणि ऑइली स्किनच्या बाबतीत. आता आपण जाऊयात नॉर्मल स्किन टोनकडे. नॉर्मल स्किनवाले खरोखरच खूप जास्त लकी असतात, कारण त्यांना इझिली कोणते प्रोडक्ट्स त्यांच्या स्किनवर टॉलरेट होऊ शकतात. तर याचा अर्थ असा नसतो मैत्रिणींनो की तुमची नॉर्मल स्किन आहे म्हणजे मग तुम्ही कोणतेही मेकअपचे प्रोडक्ट्स थरवर थर लावून तुम्ही मेकअप करू शकता, असं बिलकुल नाही आहे. फक्त एवढंच आहे की वेगवेगळे प्रोडक्ट्स तुमच्या स्किनला तुम्ही ट्राय करू शकता आणि ते आणि त्याचा तुम्हाला कोणताही प्रकारचा त्रास होणार नाही आहे. पण जर तुमची कॉम्बिनेशन स्किन असेल, म्हणजेच जर तुमचं टी झोन ऑइली असेल, टी झोन म्हणजे तुमचं कपाळ आणि नाकाची रेषे इत इथपर्यंत हा झोन जर तुमचा ऑइली असेल आणि चीकची स्किन जर का तुमची नॉर्मल असेल तर ही तुमची कॉम्बिनेशन स्किन आहे. तर अशा वेळेला मात्र तुम्हाला जेल फॉर्ममध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं असतं. पण त्यातल्या त्यात नॉर्मल स्किनवाल्यांवाले प पर्सन्स किंवा व्यक्ती हे खूप जास्त लकी असतात, कारण ते भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्र प्रकारचे प्रोडक्ट्स यूज करू शकतात आणि त्यांचा ट्राय देखील करू शकतात आणि त्याचे रिझल्ट देखील त्यांना अगदी सुंदर मिळत असतो. मैत्रिणींनो, ड्राय नॉर्मल स्किनवाल्याने देखील ॲक्रोफिल, ओरायझा, इमोलिन या प्रकारचे मॉइश्चरायझर वापरण्यास काहीच हरकत नाही आहे. आणि तुम्हाला फेसवॉशबद्दल जर माहिती हवी असेल तर नॉर्मल स्किनवाल्यांनी देखील जेल फॉर्ममध्ये फेसवॉश तुम्ही वापरू शकता. किंवा जर तुमची स्किन अगदी सेन्सिटिव्ह असेल तर अशा वेळेला तुम्ही इपीसॉफ्ट आणि सिटाफिल हे दोघं फेसवॉश तुम्ही वापरू शकता. आणि आता सनस्क्रीन सांगायचं म्हटलं तर नॉर्मल स्किनवाल्याने देखील जेल फॉर्ममध्ये तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता. त्यांच्यासाठी काही रिकमेंडेशन्स आहेत.
रिव्हेलाचं sunscreen, Lashield sunscreen, Sunstop sunscreen. Sunstop लाशील्डचं sunscreen देखील खूप चांगलं आहे. मैत्रिणींनो, हे झालं सगळं तुमच्या ऑइली स्किन, नॉर्मल स्किन आणि ड्राय स्किनवाल्यांसाठी फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. एवढं देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला दिवसभरातून दोन वेळेस व्यवस्थित लावलं. सनस्क्रीन मात्र तुम्हाला फक्त दुपारीच लावायचं आहे आणि फेस वॉश आणि मॉइश्चरायझर तुम्हाला सकाळ संध्याकाळ आवर्जून लावायचं आहे. त्याच्या एवढी जर तुम्ही काळजी घेतली तरी देखील तुमचं टीनेजर म्हणजे हा एकोणावीस वय वर्ष एकोणावीसपर्यंतचा टप्पा अगदी सुंदर जाणार आहे. तुमच्या चेहऱ्याला कोणत्याही प्रकारचं हानी किंवा नुकसान होणार नाही आहे. त्यासाठी तुम्ही एवढी काळजी मैत्रिणींनो घ्यायची आहे. आता आपण वळूयात व्हिडिओच्या पुढच्या पार्टकडे, म्हणजेच डाएट पार्टकडे. जसं तुम्हाला हे वरतून जसं याचं ॲप्लिकेशन गरजेचं असतं मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला मॉइश्चरायझर, सनस्क्रीन बाहेरून लावणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे तुम्हाला आतून देखील काहीतरी व्यवस्थित डाएट घेणं खूप जास्त गरजेचं असतं मैत्रिणींनो. तर अशा वेळेला तुम्ही पाणी भरपूर प्यायचं आहे, हिरव्या पालेभाज्या खायच्या आहेत, दूध दुधाचे पदार्थ कमी खायचे आहेत स्पेशली ऑइली स्किनवाल्यांसाठी. आणि ड्राय स्किनवाल्यांनी आतून म्हणजे रोज एक चमचा तूप खाण्यास काहीच हरकत नाही आहे, तुमची स्किन अगदी सुंदर होणार आहे. त्यानंतर तुम्ही पाणी भरपूर प्रमाणात प्यायचं आहे मैत्रिणींनो. बाहेरचं खाणं अगदी बंद करायचं. स्ट्रीट फूड किंवा फास्ट फूड आपण ज्याला म्हणतो ते खाणं पूर्णपणे तुम्ही बंद करा. तुमची स्किन अगदी तुकतुकीत आणि सुंदर राहणार आहे. मैत्रिणींनो, टीनेजर्ससाठीचा आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.